नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. एक जबरदस्त जॉब अपडेट तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. मित्रांनो, जिल्हा व सत्र न्यायालयामार्फत महाराष्ट्रात पर्मनंट भरती केली जाणार आहे, ज्यासाठी तुमचं वय अठरा ते अडतीसच्या दरम्यान असणं आवश्यक असणार आहे. अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस ही तुमची ॲप्लिकेशन करण्याची शेवटची तारीख असणार आहे. या तारखे अगोदर स्पीड पोस्टाने तुम्हाला तुमचा अर्ज ऑफलाईन पद्धतीने पाठवायचा आहे. अर्जाचा नमुना मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेला आहे. मित्रांनो, पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशेपर्यंत पगार तुम्हाला या पदांसाठी दिला जाणार आहे, ज्यासाठी कमीत कमी तुमची सातवी, दहावी किंवा बारावी उत्तीर्ण असणं आवश्यक असणार आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, संपूर्ण काही माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी बघणार आहोत आणि यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, जिल्हा व सत्र न्यायालय नागपूर यांच्यामार्फत इच्छुक आणि पात्र अशा उमेदवारांकडून ऑफलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहे. जाहिरात आणि या संदर्भाचे संपूर्ण detail W W W dot Nagpur dot D court dot government dot in या संकेतस्थळावरून तुम्हाला प्राप्त होणार आहे. या संकेतस्थळाची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेली आहे. मित्रांनो, पर्मनंट पद्धतीने या वॅकन्सीज भरल्या जाणार आहे. यामध्ये सफाईगार या पदाच्या या वॅकन्सीज असणार आहे, ज्यासाठी तुम्ही बघू शकता पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे प्रमाणे तुम्हाला पगार दिला जाणार आहे. यामध्ये मित्रांनो बारा उमेदवारांची निवड यादी तर तीन उमेदवारांची प्रतीक्षा यादी तयार केली जाणार आहे. असे तुम्ही बघू शकता पंधरा वॅकन्सीज या ठिकाणी भरल्या जाणार आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र अशा उमेदवारांकडनं पोस्टाने अर्ज मागवले जात आहे. अर्ज तुम्हाला स्पीड पोस्टाने करणं अनिवार्य असणार आहे. समक्ष किंवा कोरिअरद्वारे केलेले अर्ज या ठिकाणी स्वीकारले जाणार नाही, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. मित्रांनो, अर्जाचा नमुना मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये ही जी पी डी एफ दिलेली आहे ह्या पी डी एफच्या शेवटी दिलेला आहे, तिथे जाऊन तो तुम्हाला व्यवस्थित डाउनलोड करायचा आहे. डाउनलोड केल्यानंतर व्यवस्थित तुम्हाला तो भरायचा आहे आणि भरल्यानंतर तुम्हाला त्या अर्जासोबत डिमांड ड्राफ्ट जोडून दिलेल्या ॲड्रेसवरती दिलेल्या वेळेत शीघ्र टपालद्वारे म्हणजे स्पीड पोस्टाने पाठवायचा आहे. ॲड्रेस देखील या ठिकाणी बघू शकता तुम्ही, प्रबंधक जिल्हा व सत्र न्यायालय, न्यायमंदिर, आकाशवाणी चौक, सिव्हिल लाईन्स, नागपूर चार चार शून्य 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 एक हा ॲड्रेस या ठिकाणी असणार आहे. यामध्ये मित्रांनो बघू शकता सफाई कामगार या पदाच्या या वॅकन्सीज भरल्या जाणार आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र अशा उमेदवारांनी अर्ज करायचा आहे. यामध्ये काय पात्रता असणार आहे तुम्ही बघू शकता. जर तुम्ही भारताचे नागरिक आहात, तुमची सातवी उत्तीर्ण आहे आणि हिंदी आणि मराठी भाषा तुम्हाला लिहिता, वाचता आणि बोलता येते तर तुम्ही या पदांसाठी अर्ज करू शकणार आहे. असे उमेदवार ज्या उमेदवारांकडे काही या अगोदरचा सफाईगारचा अनुभव आहे अशा उमेदवारांना या ठिकाणी प्राधान्य देण्यात येणार आहे. तुमच्याकडे अनुभव नसेल तरी देखील तुम्ही ॲप्लिकेशन करू शकणार आहात. आता यामध्ये खुल्या प्रवर्गासाठी अठरा ते अडतीस वर्षापर्यंत तर मागासवर्गीय उमेदवारांसाठी अठरा ते त्रेचाळीस वर्षापर्यंत वयाची विशेष सूट या ठिकाणी असणार आहे.
या व्यतिरिक्त जे राज्य आणि केंद्र सरकारी कर्मचारी आहे अशांसाठी कोणत्याही प्रकारची वयाची अट या ठिकाणी नसणार आहे. उमेदवारांसाठी काही महत्त्वाच्या अटी आणि शर्ती या ठिकाणी दिलेल्या आहे. अप्लाय करण्याच्या अगोदर या संपूर्ण सूचना तुम्हाला व्यवस्थित वाचून घ्यायच्या आहे. मित्रांनो, तीनशे रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे. परीक्षा शुल्क तुम्ही बघू शकता, पोस्टल ऑर्डर किंवा डिमांड ड्राफ्ट यापैकी कोणत्याही एका स्वरूपात पे करू शकणार आहे. तुम्हाला तुमचा demand draft district and session court Nagpur यांच्या नावे काढायचा आहे. कोणत्याही राष्ट्रीयकृत बँकेचा डिमांड ड्राफ्ट तुम्ही या ठिकाणी काढू शकणार आहात आणि तो काढल्यानंतर तो डिमांड ड्राफ्ट तुम्हाला तुमच्या अर्जासोबत जोडून एका इन्व्हेलोपमध्ये बंद करून दिलेल्या ॲड्रेसवरती स्पीड पोस्टाने पाठवायचे आहे. मित्रांनो, आता निवड प्रक्रिया तुम्ही बघू शकता. या पदांसाठी सर्वप्रथम तुमची प्रात्यक्षिक परीक्षा घेतली जाणार आहे. यामध्ये निवड झालेल्या उमेदवारांना शारीरिक क्षमता चाचणीसाठी बोलवण्यात येणार आहे आणि शारीरिक क्षमतामध्ये निवड झालेल्या उमेदवारांना वैयक्तिक मुलाखतीसाठी या ठिकाणी बोलवण्यात येणार आहे. त्याचे किती गुण असणार आहे, किती गुण तुम्हाला मिळवणं आवश्यक असणार आहे, हे संपूर्ण डिटेल या ठिकाणी तुम्ही बघू शकणार आहे. अशा पद्धतीने पन्नास गुणांपैकी पंचवीस कमीत कमी गुण तुम्हाला मिळवणं आवश्यक असणार आहे आणि त्यानंतर तुमची या ठिकाणी निवड केली जाणार आहे. या संदर्भाचे संपूर्ण वेळापत्रक जिल्हा सत्र न्यायालय नागपूर यांची अधिकृत जे संकेतस्थळ आहे W W W dot Nagpur dot D court dot government dot in या संकेतस्थळावरती प्रसिद्ध करण्यात येणार आहे. यासाठी या संकेतस्थळाला आपल्याला वेळोवेळी व्हिजिट करणं आवश्यक असणार आहे. मित्रांनो, फक्त तुम्ही काढलेला डिमांड ड्राफ्ट तुम्हाला फक्त तुमच्या अर्जासोबत जोडायचा आहे, बाकी कोणतेही डॉक्युमेंट या ठिकाणी जोडण्याची आवश्यकता नसणार आहे. मात्र मुलाखतीला ज्यावेळेस तुम्हाला बोलवतील त्यावेळेस मुलाखतीला जाताना सर्व कागदपत्रांच्या सेल्फ अटेस्टेड कॉपी तुमच्याकडे बरोबर ठेवायची आहे आणि त्याचबरोबर मूळ प्रती म्हणजे ओरिजिनल डॉक्युमेंट देखील तुम्हाला घेऊन जायचे आहे. बाकी संपूर्ण डिटेल तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहे. मित्रांनो, कोणकोणते डॉक्युमेंट तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस म्हणजे मुलाखतीच्या वेळेस घेऊन जायचे आहे त्याची देखील डिटेल या ठिकाणी बघू शकणार आहात. यामध्ये जन्मतारखेच्या पुराव्याचा दाखला असेल, सर्व शैक्षणिक डॉक्युमेंट, त्यानंतर तुमच्याकडे काही अनुभव असेल तर अनुभव संबंधीचा दाखला, त्यानंतर मित्रांनो दोन प्रतिष्ठित व्यक्तींनी दिलेले चारित्र्य संपन्नीचे प्रमाणपत्र, लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र, महाराष्ट्र राज्याचं अधिवास प्रमाणपत्र, हे संपूर्ण डॉक्युमेंट या ठिकाणी दिलेले आहे. सर्व डॉक्युमेंट तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या म्हणजेच कागदपत्र पडताळणीच्या वेळेस घेऊन जाणं आवश्यक असणार आहे. तुमच्या माहितीसाठी ही पी डी एफ मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील देत आहे. उमेदवारांसाठी काही महत्त्वाच्या सूचना या ठिकाणी दिलेल्या आहे. अर्ज करण्यावेळी संपूर्ण माहिती तुम्हाला अचूक भरणं आवश्यक असणार आहे. तसं तुमचा मोबाईल नंबर, ईमेल ॲड्रेस देखील तुम्हाला या ठिकाणी अचूक भरायचा आहे, कारण याच ईमेल ॲड्रेसवरती मोबाईल नंबरमार्फत तुमच्याशी कम्युनिकेशन केलं जाणार आहे. बाकी संपूर्ण डिटेल तुम्ही अर्ज करण्याच्या अगोदर व्यवस्थित वाचून घ्यायचे आहे आणि अकरा एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्हाला तुमचा अर्ज स्पीड पोस्टाने पोहोचेल अशा पद्धतीने पाठवायचा आहे. खाली गेल्यानंतर तुम्ही बघू शकता मित्रांनो, अर्जाचा नमुना या ठिकाणी दिलेला आहे. या ठिकाणी तुमचा फोटोग्राफ तुम्हाला लावायचा आहे. त्यानंतर संपूर्ण तुमची पर्सनल माहिती म्हणजे वैयक्तिक माहिती, शैक्षणिक माहिती, काही अनुभव असेल तर अनुभव संदर्भाची माहिती तुम्हाला या ठिकाणी भरायची आहे आणि या अर्जासोबत तुम्हाला लहान कुटुंबाचं जे प्रमाणपत्र असेल, चारित्र्य प्रमाणपत्र असतील, हे प्रमाणपत्र देखील जोडायचे आहे. तसेच डिमांड ड्राफ्ट जोडायचा आहे आणि या सर्व गोष्टी एका इन्व्हेलोपमध्ये तुम्हाला व्यवस्थित सीलबंद करायचे आहे.
म्हणजे पाकिटात सीलबंद करायचं आहे. त्या पाकिटावरती तुम्ही ज्या पदासाठी अर्ज करताय त्या पदाचं नाव लिहायचं आहे आणि दिलेल्या ॲड्रेसवरती अकरा एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत स्पीड पोस्टानेच पाठवायचे आहे. अशा पद्धतीने मित्रांनो व्हिडिओ महत्त्वपूर्ण होता. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊनच येत असतो. So thank you for watching.